मित्रांनो, तुम्ही किती पैसे कमवता यापेक्षा महत्त्वाचं आहे तुम्ही पैसे कशा विचारसरणीने कमवता. दोन व्यक्ती एकाच वयाच्या असतात, दोघांचं शिक्षण, कामाचं क्षेत्र, संधीसुद्धा सारख्याच असतात. पण काही वर्षांनी एकजण करोडपती होतो आणि दुसरा अजूनही आर्थिक अडचणीत असतो. का? फरक असतो केवळ माइंडसेटमध्ये. मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आपण सगळ्यांना समजेल अशी माहिती ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी एक धमाकेदार ट्रिक आहे, तर चला सुरू करूया. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहीत करून घेणार आहोत की rich mindset आणि पुअर माइंडसेटमध्ये नक्की काय फरक आहे आणि पैसा कमवण्यासाठी विचारसरणी कशी बदलावी लागते. पुअर माइंडसेट म्हणजे काय? चुकीची विचारसरणी म्हणजे दररोज फक्त काम करून थकणं, पण प्रगती न होणे. शॉर्ट टर्म विचार, आजचं बघू उद्याचं काय माहीत, फक्त पगारासाठी काम करणे, दीर्घकालीन विचार नसतो. रिस्क घेण्याची भीती, पैसे गुंतवले तर बुडतील, गुंतवणूक म्हणजे धोका असं समजणे. इतरांवर दोष देणं, सरकार खराब आहे, माझ्या नशिबात नाही, स्वतःला दोष न देता बाह्य कारण शोधणे. फक्त खर्चाचा विचार, पैसे आले की मोबाईल, कपडे, पार्ट्या, ॲसेट म्हणजे काय हे माहीत नसणे. पाच. शिकण्याचा कंटाळा, माझं वय झालंय, आता शिकून काय उपयोग, नवं काही शिकण्याची इच्छा नसणे. rich mindset म्हणजे काय? दीर्घकालीन विचार, लॉंग टर्म विजन. माझं पुढील पाच ते दहा वर्षांचं लक्ष्य काय आहे? केवळ आजसाठी नव्हे, उद्याच्या तयारीसाठी जगणे. रिस्क घेण्याची तयारी, रिस्क म्हणजे संधी असा दृष्टिकोन. प्रत्येक गुंतवणुकीत संधी शोधणे. स्वतःवर जबाबदारी घेणे, मीच माझ्या आयुष्याचा शिल्पकार आहे, बाह्य कारणांवर अवलंबून राहणे. ॲसेट निर्माण करणे, पैशातून पैसे कसे बनतील याचा विचार. शेअर बाजार, रिअल इस्टेट, बिझनेस यामध्ये गुंतवणूक. सतत शिकणे, लाईफलॉंग लर्निंग. पुस्तके, कोर्सेस, मेंटरशिप, सतत ज्ञानात भर घालणे. दोघांच्या माइंडसेटमधला स्पष्ट फरक. Poor mindset versus rich mindset मधील फरक. पैसा खर्च करायचा, गुंतवायचा, वेळ घालवायचा, वापरायचा. मित्रमंडळी नकारात्मक, टोकाची विचारसरणी सकारात्मक, प्रेरणादायक लोक. शिक्षण संपलंय, अजून शिकायचं आहे. संधी मी नाही करू शकत, मी नक्की करीन. हा दोन्हीमध्ये डिफरन्स आहे. गरीब मानसिकतेची लक्षणे. दुसऱ्याशी तुलना करणे, बचतीच्या नावाखाली कंजूषपणा, मोबाईलवर वेळ वाया घालवणे, दिवसातून एकदाही स्वतःसाठी काही न शिकणे, आत्मविश्वासाचा अभाव, कायम तक्रारी करणं, आम्हाला काही मिळत नाही, छोट्या यशावरच समाधानी राहणे. श्रीमंत मानसिकतेच्या सवयी. सकाळी लवकर उठणे, दिवसाची सुरुवात स्पष्ट उद्दिष्टाने.
गोल सेट करणे, प्रत्येक महिन्यासाठी विशिष्ट उद्दिष्ट. पैशांची योग्य योजना, बजेट तयार करणं, ट्रॅक करणे. नवीन कौशल्य शिकणे, सतत स्वतःला अपडेट करणे. पॅसिव्ह इन्कम तयार करणे, एकाच उत्पन्नावर अवलंबून न राहणे. वाचनाची सवय, श्रीमंत लोक दररोज किमान तीस मिनिट वाचन करतात, विचार करणाऱ्या लोकांच्या संगतीत राहणे. मनी सायकोलॉजी, पैसा आणि मन यांचे नाते. पैसे वाईट असतात, पैसे हव्यासाने येतात हे विचार गरीब मानसिकतेचे आहेत. श्रीमंत मानसिकतेत पैसा हा एक टूल आहे, स्वप्न पूर्ण करण्याचं माध्यम. पैशाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलला तर कृती आपोआप बदलते. मनगटात ताकद असते, पण मनात भीती असेल तर तिथे शक्तीही कमी पडते. श्रीमंत मानसिकतेत काय होते? पैसा कामाला लावला जातो, म्हणजेच पैसे तुमच्यासाठी काम करतात. उदाहरणार्थ वॉरेन बफेट, लहान वयात गुंतवणूक सुरू केली, कंपाऊंड इंटरेस्टचं महत्त्व समजलं. इन्कमसाठी स्रोत: fixed deposit, mutual funds, stocks, real estate यामधून पॅसिव्ह इन्कम कमवली जाते. वेळेचा वापर उत्पादनक्षमतेसाठी होतो. वेळ वाया घालवणं ही श्रीमंत मानसिकतेत सर्वात मोठी चूक मानली जाते. फेल्युअर म्हणजे शिकण्याची संधी. प्रत्येक अपयशातून काहीतरी शिकावं, हीच रिच माइंडसेटची ताकद. गरीब मानसिकतेत काय होते? पैसा फक्त उपभोगासाठी असतो. पैसा आला की पार्टी, बोनस आला की गाडी म्हणून संपत्ती कधीच तयार होत नाही. ई एम आय मध्ये अडकलेली जिंदगी, प्रत्येक गोष्ट हप्त्यावर आणि सेव्हिंग्ज शून्य प्रमाणात असते. वेळेचा वापर मनोरंजनासाठी, टीव्ही, रील्स, सिरीज, थोडा वेळ मन रमवतो म्हणता म्हणता वर्ष संपून जाते. अपयश म्हणजे दैव, नशिबात नाही, मी काहीच करू शकत नाही, ही विचारसरणी काहीच बदलू देत नाही. पैसे कमावण्यासाठी विचारसरणी कशी बदलावी? Action plan. Step एक, आपल्या विचारांची जाणीव करा. दररोजच्या पैशांबाबतच्या विचारांकडे लक्ष द्या. माझ्याकडे पैसे नाहीत हे वाक्य बंद करा. त्याऐवजी पैसे कुठून आणता येतील असा विचार करा. स्टेप दोन, फायनान्शियल एज्युकेशन घ्या. पैसे कमवणं एक कला आहे, पण पैसे वाढवणं ही शास्त्र आहे. रोज पंधरा मिनिटे गुंतवणूक, बचत, बँकिंग याविषयी वाचा. स्टेप तीन, पॅसिव्ह इन्कम तयार करा. Side hustle, freelancing, YouTube, stock market ह्यात पर्याय भरपूर आहे. एका नोकरीवर अवलंबून राहू नका. स्टेप चार, श्रीमंत लोकांच्या सवयी आत्मसात करा. वाचन, दररोज लक्ष ठेवा, मी काय शिकतोय. श्रीमंत लोक जे करतात तेच तुम्हीही करण्याचा प्रयत्न करा. स्टेप पाच, माइंडसेट अफर्मेशन्स वापरा. मी श्रीमंत होऊ शकतो, मी पैशांवर नियंत्रण ठेवतो, पैसा माझ्यावर नाही, मी प्रत्येक दिवस थोडा थोडा श्रीमंत होतोय. काही उदाहरणे बघू. एलन मस्क एकेकाळी स्वतःच्या कंपनीत झोपायचा, आज एआय आणि स्पेसचा बादशाह आहे.
त्याची मानसिकता होती, रिस्क घ्या आणि विजनवर विश्वास ठेवा. धीरूभाई अंबानी, एक सामान्य क्लर्क ते करोडपती. त्यांचा मंत्र, सोच बडी रखो, काम छोटे पासून सुरू करा. रतन टाटा, पैसा त्यांच्यासाठी साधन आहे, समाजासाठी काहीतरी करण्याचं माध्यम. तुमच्यासारखाच कोणीतरी. एका छोट्या गावातला मुलगा मोबाईलवर ट्रेडिंग शिकल्यानंतर महिन्याला पंचवीस हजार रुपये कमवतोय. फरक फक्त माइंडसेटचा आहे. डेली रुटीन rich mindset साठी. सकाळी पाच वाजता ध्यान, माइंडसेट अफर्मेशन्स. सकाळी सहा वाजता एक चांगलं पुस्तक वाचा, तीस मिनिटे. सकाळी सात वाजता हेल्थसाठी किमान तीस मिनिटे. कामादरम्यान वेळोवेळी गुंतवणूक अपडेट बघा. संध्याकाळी दिवसाचा आढावा घ्या, उद्याचं प्लॅनिंग करा. गरीब मानसिकतेतून बाहेर पडण्याचे पाच मार्ग. नेगेटिव्ह लोकांपासून दूर राहा. हे शक्य नाही म्हणणाऱ्यांपासून अंतर ठेवा. शिकणं सुरू ठेवा. कोर्स करा, यूट्यूबवर फायनान्स विषय बघा, पॉडकास्ट ऐका. इम्पल्स खर्च थांबवा. गरज आणि हाव यामध्ये फरक ओळखा. मंथली बजेट तयार करा. आपले पैसे कुठे जात आहेत हे समजल्याशिवाय पैसा वाढणार नाही. विजन बोर्ड तयार करा. तुमच्या स्वप्नांची यादी तयार ठेवा, दिवसाला ते बघा. पैसा ही फक्त एक गोष्ट आहे, पण त्यामागचं विचारसरणीचं सामर्थ्य हेच तुम्हाला श्रीमंत बनवते. श्रीमंत होण्यासाठी फक्त पैसा नाही, तर संयम, ध्येय, सतत शिकणं, सकारात्मक मानसिकता हे सगळं लागते. पुअर माइंडसेट बदलणं ही सुरुवात आहे, कारण बदल बाहेरून नाही, आतून घडतो. श्रीमंत आणि गरीब मानसिकता, पैसा कमवण्यासाठी विचारसरणी बदलावी लागते. आपण सर्वजण आयुष्यात यशस्वी व्हावं, पैसे कमवावेत, एक चांगलं आयुष्य जगावं अशी अपेक्षा ठेवतो. पण हे सगळं मिळवण्यासाठी फक्त कष्ट किंवा शिक्षण पुरेसं नाही. सर्वात मोठा फरक निर्माण करणारी गोष्ट म्हणजे आपल्या मनातली विचारसरणी. श्रीमंत मानसिकता आणि गरीब मानसिकता यामधला फरकच हे ठरवतो की आपण यशस्वी होणार का नाही. आता निर्णय तुमचा आहे. तुमचे माइंडसेट बदलेल का, की परिस्थितीला दोष देत राहाल? जर खरंच श्रीमंत व्हायचं असेल तर आजपासूनच श्रीमंतांसारखं विचार करायला सुरुवात करा. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इथे तुम्हाला मिळतील अशीच प्रेरणादायक फायनान्शियल आणि मानसशास्त्रावर आधारित माहिती. पुन्हा भेटूया नव्या विषयासह. तोपर्यंत शिका, वाचवा आणि यशस्वी व्हा. धन्यवाद.